बाजाराबद्दल अंदाज लावू शकतात.
नमस्कार.
हो.
आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत.
किंवा व्यावसायिक, ते ग्राहकांच्या नकळत व्यक्त होणाऱ्या गरजा ओळखू शकतात.
जॉन क्रिस्टोफर यांचं Empty World म्हणजे रिकामा जग.
अगदी. शिक्षक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून कळतं
एक सायफाय पुस्तक आहे हे.
हो, आणि आपल्याला जी माहिती
त्यांना विषय समजलाय की नाही.
हो ना, म्हणजे ही कला अनेक क्षेत्रांमध्ये यशासाठी महत्वाची ठरू शकते.
मिळाली आहे, म्हणजे जी विश्लेषण आहेत, त्यात या पुस्तकाचे काही खूप इंटरेस्टिंग पैलू मांडलेत.
नक्कीच. आणि या सगळ्याचा गाभा काय आहे माहितीये?
बरोबर. म्हणजे मूळ कल्पनाच बघितली तर धक्कादायक आहे.
तर निरीक्षण म्हणजे कोणतंही आपलं मत किंवा पूर्वग्रह मध्ये न आणता सत्य जसं आहे तसं बघण्याची क्षमता.
जगातले सगळे मोठे लोक म्हणजे प्रौढ अचानक नाहीसे झाले तर?
हो, विचार करा.
या माहितीत एक विचार खूप छान मांडलाय.
शाळा नाही, पोलीस नाहीत, कुणी मोठे नाहीत सांगायला.
आपण जितकं जास्त आणि बारकाईनं जगाकडे बघू लागतो ना,
फक्त किशोरवयीन मुलं मुली उरली आहेत.
हीच तर या कादंबरीची खरी गंमत आहे, किंवा म्हणा भीती आहे.
तितका आपला मेंदू अधिक सक्रिय होतो, लवचिक होतो, तीक्ष्ण होतो.
सगळं जग रिकामं.
आणि मग काय होतं?
म्हणजे जास्त कार्यक्षम होतो.
हो.
विश्लेषण सांगतं की नियम, मार्गदर्शन गेलं, पण सोबत सुरक्षा पण गेली.
आपण प्रश्न विचारायला लागतो. झाडाची पानं कुणाकडेच का वळतात?
ही मोठी गोष्ट आहे.
किंवा तो माणूस बोलताना डोळ्यात डोळ्या का नाही पाहत?
कथानकाचा जो मुख्य पात्र आहे, Neil Miller, तो 15 वर्षांचा आहे.
असे प्रश्न विचारल्याने निरीक्षण वाढतं आणि आकलन पण.
त्याच्या बाबतीत तर अजून एक गोष्ट घडते.
तर मग या
कोणती?
एका अपघातात त्याचे आईवडील जातात.
सगळ्याचा अर्थ असा आहे की यश मिळवायचं
अच्छा.
आणि हे सगळं घडत असतानाच.
असेल तर फक्त मेहनत पुरेशी नाहीये.
अच्छा.
आपल्या आजूबाजूला काय घडतंय, संधी कुठे आहेत, धोके कुठे आहेत,
त्याचवेळी कॅलिफॅक्स नावाचा व्हायरस पसरतो.
अगदी.
हे ओळखण्यासाठी जागरूक असणं, डोळस असणं हेही तितकंच महत्वाचं आहे.
म्हणजे बघा ना, एका बाजूला वैयक्तिक दुःख आणि दुसऱ्या बाजूला जगावर आलेलं संकट.
अगदी.
हां, म्हणजे दुहेरी आघात झाला त्याच्यावर.
गोष्टी किती बारकाईने पाहतो आपण यावर खूप काही अवलंबून असतं.
विश्लेषण याच गोष्टीवर भर देतं की सुरुवातीला त्याच्या मानसिक
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार जो या
स्थितीवर याचा खूप परिणाम होतो.
तो सुरुवातीला एका वृद्धाश्रमात असतो, बरोबर?
माहितीच्या आधारावर मनात येतो, की आज आपल्या आजूबाजूला अशी कोणती एखादी गोष्ट आहे
जिथे थोडीफार तरी व्यवस्था असते.
हो, पण ती तात्पुरती, कारण तो व्हायरस इतक्या झपाट्याने पसरतो की सगळी व्यवस्थाच कोसळून पडते आणि मग नीलला अक्षरशः रस्त्यावर यावं लागतं.
किंवा व्यक्ती आहे ज्याकडे आपलं सहसा लक्ष जात नाही, पण कदाचित ती आपल्याला काहीतरी महत्वाचं किंवा नवीन काहीतरी सांगू पाहत असेल.
आणि इथून त्याचा खरा संघर्ष सुरू होतो.
यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?
म्हणजे अन्न शोधणं, राहायला जागा बघणं.
ते तर आहेच, पण विश्लेषणानुसार खरी लढाई त्याची स्वतःशी असते. तो एकटेपणा, ती भीती.
आणि मग त्याला दुसरी मुलं भेटतात त्या प्रवासात. पण इथे एक नवीन प्रश्न येतो ज्यावर विश्लेषण खूप जोर देतं.
कोणता प्रश्न?
की विश्वास कोणावर ठेवायचा? कारण भेटलेली मुलं कधी मदत करतात तर कधी
धोकादायक ठरतात. अगदी. मैत्री आणि शत्रुत्व यातली जी रेषा आहे ना, ती खूपच पुसट होऊन जाते. हो, आणि एका विश्लेषणात म्हटलंय की प्रौढ नसताना मुलांमध्ये एक वेगळीच, म्हणजे काय म्हणतात त्याला, आदिम सामाजिक रचना तयार होते.
बरोबर. गट पडतात, नेतृत्वासाठी भांडणं होतात, संशय वाढतो, अस्थिरता खूप असते.
आणि नील या सगळ्यातून आपला मार्ग शोधायचा प्रयत्न करतो.
हो, आणि विश्लेषण असंही म्हणतं की त्याचा जो एकटेपणा आहे तो फक्त परिस्थितीमुळे नाहीये, तर थोडासा त्याने स्वतःहून पण ओढून घेतलाय. कारण त्याचे सुरुवातीचे अनुभव, त्यामुळे त्याचा विश्वास उडालेला असतो लोकांवरून.
अच्छा, म्हणजे परिस्थिती माणसाच्या आतल्या भावना, त्याच्या असुरक्षिततेला अजून समोर आणते.
अगदी. जगण्याची धडपड आणि त्यात उभे राहणारे नैतिक प्रश्न यावर लेखकाने लक्ष केंद्रित केले असं विश्लेषण सांगतं.
आणि नीलचा प्रवास पण महत्वाचा आहे, एका गोंधळलेला मुलापासून जबाबदारी घेणाऱ्या व्यक्तीपर्यंतचा.
बरोबर. आता लेखकाच्या शैलीबद्दल बोलायचं झालं तर विश्लेषण काय म्हणतं?
विश्लेषण म्हणते की क्रिस्टोफरची भाषा खूप साधी आहे, पण परिणामकारक आहे.
हो, खास करून ती रिकाम्या शहरांची वर्णनं, म्हणजे लंडनचे ते निर्मनुष्य रस्ते, ती शांतता, किंवा सगळीकडे वस्तू पडून आहेत पण तरी भीती वाटते, हे सगळं वाचकाला त्या जगात खेचून घेतं.
पण एक मुद्दा आहे की काही विश्लेषणात असं म्हटलंय की पुस्तक थोडं संथ वाटू शकतं.
हां, आहे तो मुद्दा, पण विश्लेषण त्याचं समर्थन करतं. म्हणजे ती संथ गती, ती नीलचा एकटेपणा, ती भयाण शांतता, ती अनिश्चितता, हे सगळं अजून गडद करण्यासाठी वापरलेली पद्धत आहे असं मानलं जातं.
म्हणजे ती गती कथेच्या वातावरणाचाच एक भाग आहे?
अगदी, ती मुद्दाम वापरली आहे.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मला माहितीत आढळली, या कथेतले ते रिकामे रस्ते, वस्तूंची रेलचेल, पण सुरक्षिततेचा अभाव, ती अनिश्चितता, हे कुठेतरी आपल्याला कोविड काळातल्या अनुभवांची आठवण करून देऊ शकतं?
हो, नक्कीच. विश्लेषण हा संबंध जोडतं. ती महामारी अर्थात वेगळी होती, पण जग अचानक बदलणं, एकटं पडणं, भविष्याची काळजी वाटणं, ह्या भावना जुळतात कुठेतरी.
म्हणजे ही जरी एका काल्पनिक आपत्तीची कथा असली, तरी ती मानवी सहनशीलतेची आणि संकटात माणुसकी कसे वागते याची परीक्षा आहे.
बरोबर, माणुसकी टिकते की नाही टिकत हेच दाखवलंय.
तर या सगळ्या विश्लेषणातून आपण काय म्हणू शकतो, जेव्हा समाजातल्या सगळ्या तयार रचना, आधार कोसळतात,
तेव्हा माणूस म्हणून आपण कसे वागतो याचे एक आरसाच हे पुस्तक आणि त्याचं विश्लेषण आपल्यासमोर ठेवतं.
आणि शेवटी एक प्रश्न उरतोच मनात, जो विश्लेषणातही आहे.
कोणता?
की टिकून राहण्यासाठी माणूस कोणत्या थराला जातो, नैतिक सीमा कुठे संपतात आणि अशा जगात मैत्रीची खरी किंमत काय असते?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. त्यावर विचार करायला हवा.